नमस्ते, माझं नाव शौकत शेख, राहणार रुंबोडी, तालुका अकोले. मी गेली 10 वर्षापासून Shree Agro Organic Sangamner यांच्याबरोबर मी जोडलेलो आहे आणि माझी ही 29 ऑक्टोबरची लागवड आहे आणि सुरुवाती लागवडीपासून मी 4 ड्रिचिंग केलेले आहेत. चार ड्रिचिंग केलेले आहेत आणि त्याच्यानंतर माझी लागवड आज 2 महिन्याची कंप्लीट झालेली आहे आणि ती लागवड आज या पद्धतीने तुम्हाला दिसते, कारण त्यांचं सर्व मार्गदर्शन बेड भरण्यापासून तर इतर सगळं औषधांचं सेंद्रिय काय जेवढं मार्गदर्शन असेल, राजू भाऊ पानसरे व माळवे साहेब हे सर्व टीम येऊन आम्हाला मार्गदर्शन करते. आणि आज तुम्ही पाहू शकता माझ्या प्लॉटमध्ये बऱ्यापैकी फुलांपासून फळांपर्यंतची सेटिंग तुम्ही पाहू शकता. हा प्लॉट 2 महिन्याचा झालेला आहे पूर्ण. यामध्ये फळांची सेटिंग, फुलांची सेटिंग चांगल्या पद्धतीने झालेली आहे आणि या फुटव्यांची संख्या तुम्ही पाहू शकता. आणि याची जी रोपांची ट्रीटमेंट आहे ही सुरुवातीपासून आपण त्यांच्याकडूनच केलेली आहे, संपूर्ण ट्रीटमेंट त्यांच्याकडूनच केलेली आहे. जे ट्रे रोपांचे आले तर ती ट्रीटमेंटसुद्धा त्यांच्याकडूनच सुरुवातीपासून केलेली आहे. 4 ड्रिचिंग केलेले आहेत. त्याच्यानंतर त्यांनी शेड्यूलप्रमाणे जी जी खते दिली ती आपण सोडली आहेत आणि आज माझा प्लॉट रोगविरहित आहे आणि माझी जमीन आज खराब होण्यापासून पण वाचलेली आहे, कारण मी सगळं सेंद्रिय वापरल्यामुळं आज माझ्या तुम्ही पाहू शकता का बा प्लॉटमध्ये कुठल्याही प्रकारचा रोग नाही आहे, कुठल्याही प्रकारचा रोगराई काही नाही आहे, कुठं डावणी दिसत नाही का कुठे भुरे दिसत नाही, कोणताही रोग नाही आहे. कारण मी श्री ॲग्रोचे आभार मानतो, त्यांनी आजपर्यंत जे जे काही मार्गदर्शन दिलं आहे ते चांगल्या पद्धतीने मला मिळालं आणि माझं उत्पन्नही खूप छान वाढले. आणि शेतकऱ्यांना बी मी आव्हान करतो, तुम्ही मार्गदर्शन जरूर श्री ॲग्रोचं घ्यावा, कारण तुम्ही पहा माझ्या इथं काय असं काही खोटं नाटक काही चालत नाही, जे आहे ते रिअल आहे. आणि नमस्ते, धन्यवाद.